चार आता चालणार नाही, साऊने तिला आधार, अबला आता मी नाही. कायदा मज ठाऊक, जाणते मी माझे हक्क. मी साऊ फुलेंची लेक, मी साऊ फुलेंची लेक. रूढी परंपरा तोडी, बुरसटलेल्या रीती, सावित्री ज्योतीची जोडी, ज्ञानाचे अमृत देती. जगण्याचे हे गमक, बळ दिदले धमक. मी साऊ फुलेंची लेक, मी साऊ फुलेंची लेक.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. दुसरा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल दोन हजार सव्वीस पुण्यात उत्साहात संपन्न. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या महान कार्याचा प्रचार प्रसार तसेच भारतीय संविधानविषयी व्यापक जनजागृती करण्याच्या उदात्त हेतूने देशात पहिल्यांदाच पुणे येथे गतवर्षी आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलची मुहूर्तमेढ रोवण्यात आली होती. त्या यशस्वी परंपरेला पुढे नेत जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये दुसरा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल पुण्यात मोठ्या उत्साहात आणि प्रभावी स्वरूपात पार पडला आणि या आंतरराष्ट्रीय फेस्टिवलला देशविदेशातून अनेक प्रतिनिधींनी हजेरी लावली होती. चारही दिवस प्रत्येक सत्रात सुमारे तीनशे ते चारशे प्रतिनिधी, कवी, कवयित्री, बालकलाकार आणि रसिकांची उपस्थिती लाभली होती. दुसऱ्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलच्या काव्य सम महोत्सवात डहाणू येथील ज्येष्ठ साहित्यिका, शिक्षिका आणि कवयित्री रजनी मदन ताजने यांनी प्रभावी कविता सादर करून रसिकांची मने जिंकली. सर्वसामान्यांच्या नागरिकांचा सहभाग असलेल्या रिपीट सर्वसामान्य नागरिकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. या फेस्टिवलचे आयोजक भिडे वाडाकार कवी आणि संविधान दुसरी विजय वडवेराव सर यांनी आपल्या मनोगतात सांगितले की घराघरातून फुले प्रेमी घडले पाहिजेत, संविधानाचा जागर झाला पाहिजे आणि हाच या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचा खरा उद्देश आहे. समाजाला समता, बंधुता आणि न्यायाच्या मूल्यांशी जोडणारा दुसरा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल दोन हजार सव्वीस हा विचार, कला आणि संविधान जागृतीचा प्रेरणादायी उत्सव ठरला, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
सर्वांना साष्टांग जय भीम. मी सौ रजनी मदन ताजने डहाणू येथून आलेली आहे, जिल्हा पालघर. माझ्या रचनेचे शीर शीर्षक आहे परंपरेचे पाश. सावित्री माते सावित्री माते इथल्या संस्कृतीने मला नाकारले, झिडकारले, शूद्र म्हणून हिनविले, तरीही मी पुढे आले. परंपरेचे पाश होते गळ्यात माझ्या, चूल बोळक्याचीच आस होती मनात माझ्या. अक्षरांचा गंधही मला.
अक्षर पुणे शहरात पहिली शाळा, पुणे शहरात पहिली शाळा, पावन झाला भिडेवाडा, पावन झाला भिडेवाडा. सावित्री माईने स्त्री जातीला शिकवला पहिला धडा, सावित्री माईने स्त्री जातीला शिकवला पहिला धडा. पुनर्विवाह विधवांचे.
सावित्रीच्या लेकी नाही भिणार कुणाला, धाडसाने होऊ पुढे तोडून त्या अत्याचाराला. धाडसाने होऊ पुढे तोडून त्या अत्याचाराला. तळमळीची तुझ्या आम्ही ज्योत ज्योत पेटवू, तळमळीची तुझ्या आम्ही ज्योत ज्योत पेटवू, तुझ्या शिकवणीचा आम्ही नंदादीप तेवत ठेवू, तुझ्या शिकवणीचा आम्ही नंदादीप तेवत ठेवू. सावित्रीने दिला आम्हा अक्षरांचा तो वसा, शिकवणीने तिच्या आम्ही पुढे चालवू वारसा. शिकवणीने तिच्या आम्ही पुढे चालवू वारसा. शिकवणीने तिच्या आम्ही पुढे चालवू वारसा. धन्यवाद.
माईंच्या आम्ही लेकी जमलत इथे साऱ्या, सावित्रीमाईंच्या आम्ही लेकी जमलत इथे साऱ्या. दुसऱ्या फुले फेस्टिवलला नेसून हिरव्या साड्या, दुसऱ्या फुले फेस्टिवलला नेसून हिरव्या साड्या, नेसून हिरव्या साड्या. धन्यवाद.